आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
धाडसी लेखणीचा झंझावात सुशांत घोरपडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पत्रकारिता ही केवळ बातमी लिहिण्याची कला नाही, तर ती अन्यायाविरुद्ध झगडण्याची तलवार आहे. ही तलवार हातात घेतली आणि ती निर्भीडपणे चालवली तर त्याचे नाव आहे सुशांत घोरपडे. मिरज तालुका ग्रामीण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष म्हणून जबाबदारी सांभाळताना आणि गेल्या पंधरा वर्षापासून लोकमतच्या माध्यमातून जनतेचा आवाज शासनापर्यंत पोहोचवताना त्यांनी पत्रकारितेला एक नवा आत्मा दिला आहे. समाजातील प्रत्येक स्तराला स्पर्श करणाऱ्या समस्यांवर त्यांनी नेहमीच लेखणी उगारली. म्हैसाळ कागवाड राष्ट्रीय महामार्गावरील खड्ड्यांची चाळण असो, म्हैसाळ नरवाड मार्गावरील हालअपेष्टा असोत किंवा मिरज म्हैसाळ महामार्गावरील जीवघेणा प्रवास, प्रत्येक विषय त्यांनी पोटतिडकीने मांडला. कर्नाटक व महाराष्ट्र महामंडळाच्या बसेसच्या गैरसोयी, ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य केंद्रातील सुविधा तसेच अनेक विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रश्नांवर त्यांनी लेखणी फिरवली आणि शासनाचे लक्ष वेधले. त्यांच्या बातम्या केवळ शब्द नसतात, त्या हाका असतात जनतेच्या वेदनांची, अन्यायाविरुद्धच्या बंडाची. नुसती बातमी लिहून थांबणे त्यांना जमत नाही, तर त्यांना बातम्यांमुळे शासनाची हालचाल करावी लागते. हाच त्यांच्या लेखणीचा विजय आहे. त्यांच्या या सातत्यपूर्ण, निडर आणि समाजाभिमुख कार्यासाठी त्यांना अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आले आहे. पण त्यांच्यासाठी सर्वात मोठा पुरस्कार म्हणजे जनतेचा विश्वास आणि सहकाऱ्यांचा जिव्हाळा. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण या निर्भीड पत्रकाराला मनपूर्वक शुभेच्छा देतो. ही लेखणी कधीही थांबू नये, हा आवाज कधीही दबू नये. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा सुशांत घोरपडे, समाजाचे खरे पहारेकरी, लेखणीचे खरे योद्धा.